नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale, AM 2032 live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. विषय अत्यंत संवेदनशील आहे, कारण की महापूर जो maharashtraला गिळू पाहतोय आणि लाखो हेक्टर जमीन पाण्याखाली गेलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये मुळात या महायुतीच्या सरकारने जे कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं त्या आश्वासनाचं काय, याविषयी आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. आणि ती करण्यासाठी एक जाणकार शेतकरी नेते, शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते, अहिल्यानगर जिल्ह्यातले सुरेश ताके पाटील हे आपल्याशी संवाद साधत आहेत. तर सुरेश पाटील, मी आता जास्त वेळ न घालता थेट मुद्द्याला हात घालतोय. तुम्ही सांगा की काल पंतप्रधान narendramodi यांच्याबरोबर मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी जवळपास तासभर चर्चा केलेली आहे आणि मग ती चर्चा झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी कर्जमाफी विषयी काय तर ते आम्ही ते आश्वासन पूर्ण करू आणि मग त्यासाठी कर्जमाफी कशी वारंवार केली जाऊ शकत नाही, त्यामध्ये कशी प्रक्रिया एक राबवावी लागते वगैरे वगैरे, समिती नेमावी लागते वगैरे, ते त्यांनी असं तो कर्जमाफीचा जो विषय तो थोडासा पुढे पुढे नेलेला आहे. म्हणजे आत्ताही पूरग्रस्तांना जी मदत करायची त्याच्याकडे लक्ष त्यांनी केंद्रित केलेलं आहे. तर माझी दर्शकांना विनंती आहे की चॅनल सबस्क्राईब करावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्यात. एक तटस्थ भूमिकेतून आपण या चॅनलवर चर्चा करत असतो. तर सुरेश ताके पाटील, आता तुम्ही सांगा की तुम्हाला काय वाटतं या क्षणाला?
नमस्ते. माननीय मुख्यमंत्री आणि माननीय पंतप्रधान महोदय यांच्यामध्ये चर्चा सकारात्मक जरी वाटत असली, परंतु आज पूर्वीच्या काळी सुद्धा हे नैसर्गिक अरिष्ट येत होते. त्यावेळेला शेतकरी गाव पातळीवर याची संपूर्णपणे एकमेकांना सहकार्य करून त्यातून मार्ग काढत होता. परंतु आज हा निसर्ग भयंकर कोपलेला आहे. पावसाचा स्वभाव बदललेला आहे. तो का बदलला? त्याचं कारण सगळ्यात मोठं प्रदूषण हे कारण आहे. तर ह्या प्रदूषणाला जबाबदार कोण? या प्रदूषणाला जबाबदार भारत नाही, india आहे. त्या indiaच्या पापाची फळं भारत भोगतो आहे असं माझं स्पष्ट मत आहे. आणि भारताला ह्या परिस्थितीमध्ये स्वतः निभावण्यासाठी त्याची ताकद वाढवणं गरजेचं आहे आणि त्यासाठी तातडीने कर्जमाफी देऊन शेतीमालाला योग्य दर दिला पाहिजे.
शेतीमालाला जर योग्य दर दिला, एकरी पर एकर उत्पन्न जर त्याचं इतर नागरिकांप्रमाणे, इंडियातील नागरिकांप्रमाणे जर झालं तर कुठल्याही नैसर्गिक प्रसंगामध्ये हा शेतकरी निभावून जाऊ शकतो. त्याच्यामध्ये ती तेवढी कुवत आहे. मुळात त्याचा व्यवसाय जो आहे, शेती हा व्यवसाय हा निसर्गाशी निगडीत आहे. त्यामुळे निसर्गाचा कोप हा आमचा आम्ही दैविक कोप कालपर्यंत म्हणत होतो, परंतु तो दैविक कोप नसून हा ह्या शासनाने किंवा ह्या विकासाच्या नावाखाली जे काही कामं होत आहेत त्यातून झालेला कोप आहे. उदाहरणार्थ जे रस्ते होत आहेत, जर तुम्ही पूर्वीच्या काळचे जर नकाशे बघितले, इंग्रजांनी ज्यावेळेला भारत मोजला त्यावेळेला प्रत्येक गावाचा टोपोग्राफिकल मॅप तयार आहे. अगदी छोटे छोटे ओहळांचा उल्लेख त्या नकाशांमध्ये आहे. त्याचा आपण अभ्यास न करता आज रस्ते करतो आहे. त्यामुळं पाण्याचे नैसर्गिक प्रवाह जे आहेत, मोठा पाऊस झाल्यानंतर ते अडले जातात, रस्ते उंच होतात. आता समृद्धी हायवेचं उदाहरण जर घेतलं तर तो रस्ता साधारणपणे जमिनीपासून 20 फूट उंचावर आहे आणि मग त्या बाजूला जे असणारे ओहळ आहेत, जे ओढे आहेत, नैसर्गिक मोठे ओढे आहेत, त्यांना त्यांना त्यांच्यासाठी व्यवस्था केलेली आहे. परंतु जे छोटे ओहळ आहेत त्याचं पाणी अडून हे शेतकऱ्यांच्या शेतामध्ये अडतं. तसाच गरज नसताना होत असला शक्तीपीठ मार्ग असतील किंवा इतर मार्ग असतील, या रस्त्याचं काम करताना यांनी सर्वांनी टोपोग्राफिकल मॅपकडे, जमिनीच्या उंच सखल जी रचना आहे त्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. माझ्याकडे माझ्या गावचा टोपोग्राफिकल मॅप आहे फार जुना. अगदी जर तुम्ही इंग्रजकालीन टिपणं जर बघितले 1870-80ची जे महसूल विभागामध्ये ती उपलब्ध आहेत, त्याच्यामध्ये तुमच्या शेतामधून जाणारा पाण्याचा ओहळ, पाण्याचा मार्ग अतिशय स्पष्टपणे दाखवलेला आहे. आणि हे सगळं असताना याकडे खूप मोठ्या प्रमाणावर दुर्लक्ष होतं, याकडे फार मोठ्या प्रमाणावर दुर्लक्ष होतं. माफ करा, मला एक फोन आला होता. याकडे मोठ्या प्रमाणावर दुर्लक्ष होतं आणि त्यातून जी काही भोगावं लागतं ते सामान्य शेतकऱ्याला. आज टीव्हीवर जे चित्र बघतो आपण marathwada मध्ये जो काही हाहाकार झालेला आहे त्यातून मन सुन्न होतं. अक्षरशः कुटुंबांची पूर्ण वाताहत झाली, शेतीची पूर्ण वाताहत झाली आणि यातून मार्ग काढायला आश्वासन पूर्ण करू हा शब्द उपयोगाचा नाही, ताबडतोब लागलीच घोषणा करणं गरजेचं आहे, तर त्यांना दिलासा मिळू शकतो.
आणि त्याचबरोबर पुढील काळामध्ये जे पिकं आहेत त्याचे भाव आजच्या भावाच्या तिप्पट कसे मिळतील यासाठी सरकारने काहीतरी मार्ग काढला पाहिजे. कारण जागतिक बाजारपेठेवर, जगाच्या बाजारपेठेमध्ये बहुतेक देशामध्ये हजारो एकर जमीन आहे. आपला maharashtra अल्पभूधारक आहे. फार अगदी 2-5% लोकांकडे मोठी भूभाग आहे. बाकी बहुतांश शेतकरी हे अल्पभूधारक आहेत. आणि त्या अल्पभूधारक शेतकऱ्याला जर स्वतः जगायचं असेल तर त्याच्या छोट्याशा तुकड्यामध्ये जे उत्पन्न येतं त्याला योग्य दर मिळालाच पाहिजे. त्याला तुम्ही बलिष्ठ करा, तो सगळं निभावून नेईल.
नाही, हे बघा ताके पाटील, मी हे बघा की आता काय सोयाबीन, तूर, सगळेच कापूस वगैरे सगळेच पिकं अगदी माती मोल झालेले आणि माती मोल म्हणजे माती सुद्धा आता राहिलेली नाही. म्हणजे 14,000 एकराच्या हेक्टराच्या वर ते सगळं जे काही नुकसान झालेलं आहे, म्हणजे ती शेतामध्ये आता माती सुद्धा खरवडली गेलेली आहे, अशा प्रकारची परिस्थिती आहे.
हो, बरोबर.
ती विदारक आहे. म्हणजे तुमच्या नगर जिल्ह्यातल्या अनेक भागांमध्ये देखील आहे, सोलापूरला आहे आणि अख्खा marathwada तर त्याच्यामध्ये परिस्थिती आहे. ती आता होतच आहे. म्हणजे सरकारने जी काही मदत जाहीर केलेली आहे की तुमच्या SDRF मधून, ती अतिशय तुकडे 2100 कोटी रुपये काय ते सांगितलेलं आहे. मग जनावरांसाठी ते इतके, फळपिकांसाठी इतके वगैरे ते केलेलं आहे. लोकांचं समाधान नाही. अहो, जिथं हजारो जनावर वाहून गेलेलं आहे, काही काही त्या कोंबड्याच्या फार्म मधले 15-15 हजार कोंबड्या वाहून गेलेल्या आहेत. संख्या अगणित आहे. अजून ती अजून स्पष्ट व्हायची. मनुष्य हानी झालेली आहे, जीवित हानी झालेली आहे, सगळं झालेलं आहे. आज हे सगळे जे मंत्री आहेत, कुणाला त्या कोण ते आपले संजय राठोड ते नांदेडमध्ये काल गेले, ते बूट खराब होतील होतील म्हणून ते शेतामध्ये जाईल, ते रोड रोडनी फिरायला लागले. हे भरत शेठ गोगावले ते एका गावामध्ये गेले, तिथं गावकऱ्यांनी सांगितले की तुम्ही करणार काय, तुम्ही कशासाठी आलेले तिथं, तुम्ही हे जे काही 3400 रुपये पर एकर जे द्यायला लागलेले आहेत, हे काय, हे कशासाठी आहे, हे ते तुम्हालाच राहू द्या. अरे संताप आहे. त्याच्यानंतर आपले अर्थमंत्री तर म्हणतात आता आम्ही काय गोट्या खेळतो का, पैशाचं सोंग आणता येत नाही वगैरे हे सगळं म्हणतात. ज्या वेळेला कर्जमाफीबद्दल विचारलं जात होते. म्हणजे आता ही नुकसान भरपाई तातडीची मिळणे, आता तो घास दिवाळीच्या आधी आसपास कधी देतात तो भाग वेगळा आहे. मुळात कर्जमाफी हा महत्वाचा विषय आहे, तर ती कधी हे महत्वाचं आहे. आता तुम्ही शेतकरी संघटनेचे नेते म्हणून तुम्ही जे काही india विरुद्ध भारत हे जे काही चित्र सांगितलेलं आहे ते स्पष्ट झालेलं आहे, ते त्याचे भोग भोगतोय आपण. तुम्ही अगदी टॉपिकल मॅप असेल, समृद्धी महामार्ग, शक्तीपीठ आहे वगैरे ते सगळं. आता बघा, कृषी समृद्धी केंद्र उभे करणार होतं सरकार त्या समृद्धी महामार्गावर, कुठे आहेत ते समृद्धी केंद्र?
म्हणजे ग्रीन फील्ड प्रोजेक्ट म्हणून आपण त्या समृद्धी महामार्गाकडे पाहिलेलं आहे. आता शक्तीपीठ त्या याच्याला काय विरोध होत आहे? तुम्ही त्याला ते धार्मिक रंगामध्ये इतके मंदिर, इतकं ह्या किलोमीटरवर त्या किलो, पण त्याच्यामध्ये जे तुम्ही जे काही अर्थकारण जे साध्य करू पाहताय त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान आहे, पर्यावरणाचं नुकसान आहे, म्हणून त्याला विरोध होतोय. ह्या गोष्टी तर आहेतच. तर हे कर्जमाफीची जी तांत्रिक प्रक्रिया यांनी जी काही लांबवलेली आहे, आता ते पुन्हा त्यांनी ते सांगितलेलं आहे, त्याच्याबद्दल सांगा. कर्जमाफी याच्या आधीच्या कर्जमाफी वगैरे हे सांगा, कारण हा मुळात दिलासा फार महत्वाचा आहे आणि तो प्रत्यक्ष नुकसान भरपाई मिळणं, त्याचा नेमका काय पंचनामे काय हे त्याचा हिशोब वेगळा आहे, ती सरसकट मिळावे वगैरे तो वेगळा विषय. हे कर्जमाफीबद्दल सांगा तुम्ही.
मुळात महाराष्ट्राची कर्जमाफी का द्यावी लागते याचा इतिहास जर बघितला आपण, आता थोडासा पाठीमागं जाऊ आपण. maharashtra हा दगड धोंड्याचा देश आहे. महाराष्ट्रामध्ये काही गंगा गोदावरी किंवा गंगा किंवा कोयनेच्या खोऱ्यासारखं सुपीक खोरं महाराष्ट्रात नाही. हा दगड धोंड्याचा देश आहे. म्हणून उत्तर भागामधलं सकल उत्पन्नापेक्षा परंतु maharashtra शेतकरी इतका चिवट, इतका कष्टाळू आहे की त्यांनी maharashtra बघा आता तुम्ही द्राक्षामध्ये maharashtra एक नंबर, केळीमध्ये maharashtra एक नंबर, बोरांमध्ये डाळिंबामध्ये आपलं सोलापूर एक नंबर, म्हणजे भारतामध्ये कांद्यामध्ये maharashtra एक नंबर, ऊसामध्ये maharashtra एक नंबर, कापसाचा जगातला सगळ्यात मोठा पट्टा विदर्भ मराठवाड्यातला 38 लाख हेक्टरचा तो महाराष्ट्रामध्ये, सगळ्या पिकामध्ये maharashtra बऱ्यापैकी पुढे आहे. आपला अल्फान्सो हापूस आंबा हा जगामध्ये नाव घेणारा आहेच, कोकण सुद्धा त्यामुळे पुढे आहे. अशा परिस्थितीमध्ये हा महाराष्ट्रातला शेतकरी फक्त अल्पउधारक आहे. फक्त अल्पउधारक असल्यामुळे त्याला त्याचा भविष्य काळासाठी तरतूद करता येत नाही. त्यामुळं तो दरवर्षी कर्ज घेऊन शेती पिकवतो. त्यामुळं भारतामधल्या कुठल्याही राज्यापेक्षा जास्तीत जास्त बँकांचं जाळं आणि जास्तीत जास्त शेती कर्ज महाराष्ट्रात उचललं जातं. आणि त्यामुळं दरवर्षी घेतलं जाणारं पीक कर्ज हे जर एखादी नैसर्गिक आपत्ती आली तर ते थकलं जातं आणि सरकार काय करतं मग त्याचे हप्ते पाडून देतं, सेटलमेंट करतं आणि ते बोजा घेऊन त्याला पुढील काही वर्ष जगावं लागतं. त्यामुळं महाराष्ट्रातल्या
अहो तेच आहे, आता आता शेतकरी तेच बोलतात ते मराठवाड्यातले की तुम्ही, आम्ही बँकेत गेलो ही मदत घ्या, तुम्ही जेव्हा केव्हा कराल ती दिवाळीच्या आधी जी काय करणार ती ती घ्यायला गेल्यावर ते तिकडेच वळती करून घेणार थकबाकी. बँकांचे उद्योग कमी आहेत का?
हो हो. तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना खूप दिलासा देण्याची गरज आहे, कारण सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे, तो कसा जगतो हे मी स्वतःच्या अनुभवून ठरवतो, सांगतो. कारण गेल्या 10 वर्षापासूनचे दर आज आपण सोयाबीनला घेतो आणि सोयाबीन हे महाराष्ट्रातलं मुख्य पीक झालेलं आहे. मग तो marathwada असो, विदर्भ असो किंवा पश्चिम maharashtra किंवा खानदेश असो, सगळ्यात जास्त प्रमाणामध्ये सोयाबीन महाराष्ट्रामध्ये पिकवली जाते मध्य प्रदेश नंतर, कारण मध्य प्रदेश तेवढं राज्य मोठं आहे त्यामुळं तिथे जास्त आहे. परंतु त्या सोयाबीनला गेल्या 10 वर्षापूर्वीचा दर आहे. मध्य प्रदेशमध्ये भावांतरण योजना आहे आणि त्याचे पैसे महाराष्ट्रामध्ये भावांतरण योजना विधानसभेच्या अगोदर लागू केली, खरेदी केलं, पण भावातली जी तफावत आहे म्हणजे सरकारी भाव जो SMP आहे आणि त्याच्यावर सरकारने जाहीर केलेला दर अजूनही दिलेला नाही. तर दुसरी गोष्ट, सरकार म्हणतं आमच्याकडे पैसे नाही, परंतु महाराष्ट्रामध्ये 312 बाजार समित्या आहेत. 312 पैकी साधारणपणे 200 ते 225 बाजार समित्या स्ट्रॉंग आहेत आणि ह्या सगळ्या बाजार समित्यामध्ये कमीत कमी 5 कोटी, जास्तीत जास्त 500 कोटीच्या ठेवी आहेत. त्या बाजार समित्यांना हा जे ठेवी ठेवल्यात ते जे उत्पन्न आलं ते शेतकऱ्यांच्या शेतीमालाचं नियमन करून आलेलं. हे पैसे तुम्ही शेतकऱ्यांसाठी का वापरत नाही? हे पैसे शेतकऱ्याला वापरले पाहिजे. साधारण किमान 10,000 कोटीचे ठेवी या बाजार समितीच्या शासनाकडे आहेत किंवा बँकांमध्ये आहेत, याचा पण उपयोग केला पाहिजे. जिकून जिकून संपत्ती निर्माण झाली शेतीमधून, ती संपत्ती जी साठवलेली आहे india मध्ये आणि त्याचा उपयोग जे इंडियन घेतायत त्या संपत्तीचा वाटप आम्हाला करा, अशी माझी मागणी आज तुमच्या मार्फत मी करतो.
नाही, बरोबर आहे. आता बोला बोला.
आणि ती मागणी हो हा, आणि ती जे वाटप करायचं असेल ते कर्जमाफीच्या, सरसकट कर्जमाफीच्या स्वरूपातच करता येईल, दुसरा कुठलाही पर्याय नाही,
आता हे बघा,
दुसरा कुठलाही पर्याय नाहीये.
की आता हे राजकारण थोडस याच्यामध्ये, आता 2017 किंवा त्याच्या वेळेला कर्जमाफी काही झाली होती काही प्रमाणामध्ये, त्याच्यानंतर uddhavthackeray च्या काळामध्ये काही कर्जमाफी आणि काही धोरण काही पत्करलं होतं. मग ते नंतर अमुक सन्मान योजना, तमुक सन्मान योजना हे असं काही जाहीर झालं होतं. आता मग येऊन जाऊन हे महायुती काय म्हणतात, आमचं ट्रिपल इंजिन, अमुक इंजिन, डबल इंजिन, मग आम्ही ते कृषी सन्मान निधी आम्ही काय करतोय, केंद्राचा 500 रुपये, आमचा 500 रुपये, हे सगळं जे आहे. त्याच्यानंतर काल बघा तुम्ही सगळ्या marathwada चं जे डिझास्टर टुरिझम झालंय मंत्र्यांकडून सगळं, तर त्यावेळेला ते सांगत होते बघा आम्ही लाडकी बहीण 1500 रुपये हे ते ते ajitpawar ते सांगत होते. अरे तुम्ही मूळ जे मुद्दा आहे, मूळ हे कर्जमुक्ती, कर्जमाफी पण नाही, कर्जमुक्ती, याच्यावर काय तुम्ही परमनंट सोल्युशन काढणार आहे याचं काही विचारलं जात नाही. आणि मग तो जो 7 जन्मांचा जो फेरा आहे, कर्ज कर्ज आणि कर्ज, तर त्याच्यातून सुटका होण्याची काही शक्यता नाही. आता तुम्ही maharashtra कशा अर्थाने सुपीक आहे, हापूस आंब्यापर्यंत तुम्ही वेगवेगळे उदाहरणं दिले. आज marathwada मध्ये जे काही आवर्षणग्रस्तता आहे ती लक्षात घेतली. आता त्याच्यानंतर आरक्षणामुळं जे काही सगळं झालेलं आहे, म्हणजे अराजक माजलेलं अक्षरशः, म्हणजे नेपाळमध्ये इकडं जसं तिकडं झालेलं आहे जैन झी आणि ते तसे हे ग्रामीण भागातले युवक जे आहेत ते अतिशय संतापलेले, ते कोणत्याही जाती धर्मातले असो, मूळ काही शेतकऱ्यांचे मुलं आहेत.
हो,
आता हे मागास आयोग जेवढे गायकवाड आयोग, सुनील शुक्रे आयोग वगैरे हे अलीकडच्या काळात जे नेमले गेले, त्यांनी सगळे सांगितले की शेतकऱ्यांच्या आत्महत्या काय आहेत, त्याचे हे नापिकी आहे, त्यांच्यावर कर्जाचा बोजा आहे, हे का सरकार लक्षात घेत नाही? मुद्दा तो आहे. तर त्या संबंधी तुम्ही सांगा, तुम्हाला काय वाटतं नीट कर्ज माफी म्हणजे आतापर्यंत झालेल्या त्याचे निकष, कारण हे काय हे पुन्हा बगल देण्याचे प्रयत्न आहेत, हे पुढं पुढं ढकललं जात आहे.
पहिली गोष्ट, सरकारकडे सरकारच्या फक्त 1 ते 2 मिटिंगा पुरेशा आहेत. एक SLBC banking level committee, राज्यस्तरीय बँकिंग लेव्हल कमिटी, maharashtra चं मंत्रिमंडळ आणि शेती विभाग, पणन विभाग, काय एवढं पुरेसं आहे. ज्या भारतामधला SDF sugar development fund नावाचा एक प्रकार आहे, तो तुमच्या भारतातून जेवढी साखर तयार होते त्या साखरेच्या पोत्यामागं प्रति क्विंटल 2 रुपये या दराने maharashtra भारत सरकारकडे तयार होतो. तो शुगर डेव्हलपमेंट फंड साखरेच्या धंद्यात वापरला जातो, परंतु तो नैसर्गिक आपत्तीत कधी वापरणार? तो शुगर ही जो शेतकऱ्यांना जगवणं हा सुद्धा डेव्हलपमेंट फंडात वापरला गेलं पाहिजे. ही डेव्हलपमेंट आहे शेतीची, काय तिकडे वापरलं पाहिजे. अशा बऱ्याचशा योजनांमध्ये सरकारकडे पैसे पडलेले आहेत. प्रत्येक भारतामध्ये तयार होणाऱ्या प्रत्येक साखरेच्या पोत्यामागे हा पैसा जातो. दुसरी गोष्ट, सगळ्यात महत्वाचा विषय आहे की तुम्ही जे शेतीचा कर घेता तो शेतीच्या करातून तुम्ही कुठलाही विकास करत नाही. मी अगदी जबाबदारीने बोलतो, maharashtra मध्ये जे maharashtra चे मागील काही काळातले बजेट जर बघितले तर त्या बजेटमध्ये आमचा वाटा छोटासा आहे, सगळा वाटा मोठ्या शहराचा आहे. 1 मजली, 2 मजली, 3 मजली, 4 मजली रस्ते तुम्ही करून राहिलेले आहेत आणि आमच्या शेतामध्ये जायला रस्ते नाहीयेत. रस्ते केले तर त्याचं नियोजन नाहीये, त्याला टोपोग्राफिकल मॅप वगैरे जे काही म्हणतायत. mumbai मधल्या पुण्यामधल्या शहरामधून खालून पाणी बरोबर वाहून जातं, त्याचा निचरा होतो. आमच्या पाण्याचा निचरा का होत नाही? तुम्ही हे रस्ते करताना नकाशांचा वापर व्यवस्थित का केला नाही? या सगळ्या गोष्टी तुमच्या चुकीचे भोग आम्ही भोगतो, आमचा शेतकरी भोगतो.
त्याचं पाप प्रक्षालन करण्याची आज शासनाला गरज आहे आणि ते पाप प्रक्षालन फक्त कर्जमाफीतूनच होऊ शकतं, असं माझं स्पष्ट मत आहे.
नाही, आता हे बघा, हा बरोबर. हे नाबार्ड आहे तुमचं, राज्य सहकारी बँक आहे, त्याच्यानंतर ती दर महिन्याला कुठली मिटिंग होत असते, ती सगळा तो आढावा घेतला जातो.
SLB
हा, तर त्याचा ताजा काय तपशील आहे म्हणजे महाराष्ट्रातल्या स्थितीविषयी?
त्याचा तपशील बँका SLBC जी आहे राज्यस्तरीय बँकिंग कमिटी, दर महिन्याला डेटा घेऊन शासनाला पाठवतात की इतकं कर्ज थकलंय, इतकं कर्ज थकलंय, शेतकरी कर्ज भरत नाही, शेतकरी कर्ज भरत नाही, हे दरवर्षी सांगतायत, दर महिन्याला सांगतायत, परंतु शासन त्याकडे दुर्लक्ष करतंय.
हा हा हा.
कुठल्याही प्रकारे कमिटी नेमण्याची आता बच्चू भाऊ कडूंच्या आंदोलनानंतर जी सरकारने कमिटी नेमली, माझं मत आहे अशी कमिटी नेमण्याची बिलकुल गरज नाहीये. संपूर्ण डेटा शासनाकडे आहे. तो डेटा एका क्लिकवर, मी मागच्या मुलाखतीतही बोललो होतो, एका क्लिकवर शासनाला उपलब्ध होऊ शकतो. किंवा बँकिंग कमिटीचं सांगितलं तर बँकिंग कमिटी त्यांना अगदी एका दिवसात पुरू शकते maharashtra, संपूर्ण maharashtra डेटा. अशी परिस्थिती असताना हे सगळे फार्स आहेत, वेळ काढूपणाचं का धोरण आहे, त्यामुळे समित्या नेमल्या जातात. समिती नेमण्याची बिलकुल गरज नाही असं माझं स्पष्ट मत आहे. आणि या अगोदर ज्या कर्जमाफी झाल्या त्याच्यामध्ये वेळ काढूपणाचा धोरण फक्त छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेमध्ये झालं. तुमचं महात्मा फुले ती योजना ताबडतोब राबवली गेली, किंवा मनमोहन सिंग सरकारच्या काळामध्ये डायरेक्ट बजेटमध्ये डिक्लेअर केलं, त्या अगोदर कुठलीही चर्चा नव्हती. आणि त्यातून शेतकऱ्यांना ठीक आहे, काही अपप्रकार झाले असतील, झाले होऊ द्या ना, भारताच्या बाहेर पैसा नाही गेला ना. ठीक आहे, काही शेतकऱ्यांना अतिरिक्त पैसा मिळाला असेल, काही संस्थांनी थोडा फायदा घेत, पण ते पैसे घेऊन भारताच्या बाहेर गेलेले मानल्यासारखे, तो पैसा भारतातच आहे.
अहो, त्याच्यामध्ये त्या शेतकरी ते ती जी तुम्ही आता ज्या याचा उल्लेख केला, 50%च्या वर तर तिकडेच खाल्ले तुम्ही. मराठवाड्यावर अन्याय झाला होता त्यावेळेला.
आणि मराठवाड्यावर अन्याय झाला कारण त्यावेळेला जो अल्पभूधारक शेतकऱ्याचा जो ट्रिगर वापरलेला होता, त्याच्यामध्ये निकष लावला होता, त्या निकषामध्ये marathwada आणि विदर्भ बसता नाही, कारण marathwada आणि विदर्भामध्ये जे जमीन धारणा आहे ती मोठी आहे.
हा.
पश्चिम महाराष्ट्रामध्ये काय झालं त्याच्या पाठीमागचं कारण दारणा, भंडारदरा आणि नीरा हे तीन मोठ्या धरणामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहे आणि हे धरणं बारमाही होती, त्यामुळे सिलिंग कायदा जो आला आणि त्या सिलिंग कायद्याने ह्या जमिनी काढून घेतल्या गेल्या. परंतु विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये धरणं झालेली आहेत ती सगळी आठमाही आहेत आणि आठमाही धरणामुळे तिथे साधारणपणे 35 ते 40 एकर जमिनीचं होल्डिंग त्यांना ठेवता आलं, त्यांचे सिलिंग कायद्याचा वापर झाला नाही. आपल्याकडे 18 एकरापेक्षा जास्त जमीन 1965 साली काढून घेतली पश्चिम महाराष्ट्रामध्ये. त्यानंतर 18 एकराचे आज कुटुंब विभाजन, कुटुंब वाढ जी झाली त्यातून शेतकरी अल्पभूधारक झालेला आहे.
बरं, सुरेश ताके पाटील, आपली वेळ संपलेली आहे, शेवटचे एक 2-3 मिनिट आहेत, तर तुम्ही एक सांगा की आता मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी पुन्हा एकदा ते समिती नेमू, हे करू, ते असं म्हटलेलं आहे, तर याला त्यांच्या तुम्हाला अजून किती काळ याच्यामध्ये जाईल आणि काय असं काय तुमचं मत आहे, हे सगळं तुम्ही SA कमिटी वगैरे.
नाही. काही आत्महत्या वाढतील, काही आत्महत्या वाढतील, काही लोक ज्यांचं सर्वस्व गेलेलं आहे ते विमनस्क अवस्थेमध्ये इकडे तिकडे भटकतील. त्यातून जर लोकांना वाचवायचं असेल, लोकांना जर धीर द्यायचा असेल, दिलासा द्यायचा असेल आणि समाजाची शांतता जर ठेवायची असेल, समाज जर व्यवस्थित करायचा असेल तर तातडीची कर्जमाफी आणि मदत देणं हे शासनाचं कामच आहे, उपकार नाही.
तेच अगदी बरोबर आहे तुम्ही जे बोललेला आहात. मी आता समारोप करतोय. दर्शकांना पुन्हा एकदा विनंती की चॅनल सबस्क्राईब करावा, आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवायत. हे बघा की शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. आता या पूरग्रस्त स्थितीमध्ये जे काय आत्महत्या झालेल्या आहेत, अहो अनेक कुटुंब त्या माया बापड्या धाय मोकलून रडतात आहे. आमचे सगळे पत्रकार बंधू ज्या वेळेला जातात त्यांना त्यांना ते आवंडे गिळत प्रश्न विचारतात आहे, कुणी ओक्साबोक्शी रडतंय कॅमेरासमोर. म्हणजे तो एरवी तर कसं आहे की थोडासा हृदयावर दगड ठेवून बोलावं लागतं, सगळं वृत्त संकलन करावं लागतं. त्याही परिस्थितीत तो ढसढसा रडतोय पत्रकार देखील ते सगळं दृश्य बघून. हे तुम्ही सगळीकडे पाहताय, सगळ्या चॅनलवर तुम्ही बघा काय दृश्य आहे. असं असताना तुम्हाला सरकार मग ते कसं आहे, शक्तीपीठ 80,000 कोटी, अमुक 1 लाख कोटी हे करायचं आहे, पण लगेच टेंडर, लगेच हे तिकडं जे जसं होतं तिथं ऍडजस्टमेंट चालत, तिथं सगळं ऍडजस्ट केलं जातं. इकडं कर्ज माफी करताना कसं हा निकष आहे, तो निकष आहे, ही समिती नेमली पाहिजे, धोरण आहे, लवचिकता आहे, हे सगळं बोललं जातं. हेच उद्वेग आणणारे परिस्थिती.
सरकारने आपलं जिवंत मन दाखवावं. आपलं मन जिवंत आहे, आपण मेलेल्या हृदयाचे नाही, किंवा हे सरकार माणसांचं आहे, राक्षसाचं नाही, हे सिद्ध करावं.
फार मोठा संताप तुम्ही व्यक्त केलेला आहे. आता काय त्याला कोणते सगळेच राजकारणी तसेच आहेत हे देखील तेवढंच मान्य आहे. तर खूप खूप धन्यवाद सुरेश ताके पाटील. आणि कर्जमाफी किंवा या संबंधी आपण वारंवार या चॅनलवर येत जा आणि आपली अशीच परखड मतं आणि तितकीच अभ्यासू मतं मांडत चला. खूप खूप धन्यवाद.
नमस्कार.